नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही घेतलेली आहे नवीन गाडी, ती म्हणजे कोणती तर पाहूया. आता शोरूम मध्ये आलेलो आहोत आणि शोरूम मध्येच तुम्हाला हा जो कॉटन आहे तो खाली टाकल्यानंतरच कळेल की आम्ही कोणत्या प्रकारची गाडी घेतलेली आहे. तर आता इथे कॉटन काढणार आहोत, तर ती गाडी आहे Wagner. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी घेतलेली आहे Wagner, ती कशासाठी तर ट्रेनिंग स्कूलसाठी घेतलेली आहे Wagner. त्याची या वॅगनरची माहिती सुद्धा थोडीशी तुम्हाला देणार आहे, ते सुद्धा तिथलेच जे आपल्याला सर्व्हिस देतात आहेत तिथले, तेच आम्हाला त्यांची त्या वॅगनरबद्दल थोडीशी माहिती सुद्धा देणार आहे. आणि पहा हा ब्लॉग शेवटपर्यंत, चला तर पाहूया. तर इथे ट्रेनिंग स्कूलला गाडी घेतले, तिची मी पूजा करत आहे शोरूममध्ये, कारण घरी जाऊन सुद्धा करणारच आहे.
पण तुम्ही इथची पावती पाठवून दिली, हे लोकांना नाही कळत आणि मला ह्या गोष्टीचा खरंच मोठेपणा वाटतं. तुम्ही या, तुम्ही
I like to be educated, but I'm so frustrated. Hello to my loneliness. I guess that ignorance is bliss. Take me back to before I knew. Rewind, take it out of cue. Innocence can be a young man's game. Signed up for the hall of shame. I wish I knew how much I miss not knowing that we're all screwed when we play our roles and ignore the problems.
1 litre CNG तुमचं Wagner आहे, CNG Wagner VXI model. याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मल डिस्प्ले, म्युझिक सिस्टम, हा VX model आहे. इथे तुम्हाला CNG tuning आहे, CNG तुम्ही पाहिजे तसं कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर सेकंड रो आपल्या ॲक्सेसरीज करून घेतल्या, मॅट, गार्निश वगैरे आपण करून घेतले. डोअरला आपण इथे स्लाईड डोअर क्लायडिंग लावलेले आहेत, मडफ्लॅप लावलेले आहेत आणि साईड प्रोटेक्टर लावले आहेत तुम्ही चारी बाजूने. इथे तुमचं CNG stepney, spare wheel आहे तुमचं, रिफ्लेक्टर आहे, टूलकिट आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये तुमचं सर्व्हिस मॅन्युअल आहे. तुम्हाला सर्व्हिसमध्ये 1000 किलोमीटर किंवा एक महिना जो काही पहिला येईल त्यावेळी तुम्हाला गाडी सर्व्हिसिंगला आणावी लागेल. ते प्री चेकअप असतं. Then second 5 महिने, सॉरी, 6 महिने आणि 5000 किलोमीटर त्यावेळी तुम्हाला चेकअपला आणावं लागेल. आणि 12 महिने किंवा मग 10,000 किलोमीटर त्यावेळी तुम्ही सर्व्हिसिंगला आणाल जेव्हा, त्यावेळी तुमचं ऑइल वगैरे जे चेंज होईल. याच्यामध्ये लेबर आणि वॉशिंग फ्री असतं. बाकी तुम्हाला कन्झ्युमेबल गुड्स पे करावे लागतात. येताना सर्व्हिस बुक आठवणीने घेऊन या. मॅन्युअल AC tuning आहे तुमचं.
अजून काय? पेढे घ्या हो, वाटा सगळ्यांना. धरा हो. हा सोनू, वाट सगळ्यांना धर.
ही Wagner VXI CNG आहे. हे Wagner CNGमध्ये टॉप मॉडेल आहे. याच्यामध्ये चारही पॉवर विंडो, AC, power steering, त्याच्यानंतर कीलेस एंट्री हे याच्यामध्ये आहे. हे तुम्ही बघू शकता. हे आपण एक्स्ट्रा ॲसेसरीजमध्ये ह्याला आपण स्टेअरिंग कवर लावलेला आहे. त्याच्यानंतर AC आहे, म्युझिक सिस्टीम आहे गाडीमध्ये, CNG plus petrol. त्याच्यानंतर चारही पॉवर विंडोज आहेत, सेंटर लॉकिंग आहे याच्यावरती, ORM electrical आहेत या गाडीमध्ये. डॅशबोर्डची फिनिशिंग पण खूप ड्युअल टोनमध्ये दिलेली आहे, बेज प्लस ब्लॅक कलरमध्ये. अजून तुम्हाला मी आता
ऑटोमॅटिक होईल ना हे?
हो, त्याच्यानंतर व्हील साईज 14ची आहे, जी तुम्हाला रोड स्टॅबिलिटी चांगली देते. त्याच्यानंतर हे आपण ॲडिशनल टाकलं आहे त्याच्यामध्ये. हे ह्याला म्हणतात बंपर कॉर्नर प्रोटेक्टर. त्याच्याने तुमची गाडी इम्पॅक्ट होण्यापासून वाचते. त्याच्यानंतर हे हॅलोजन हेडलॅम्प आहेत, हे पॉवरफुल हेडलॅम्प आहेत. हे फोगलॅम्पसाठी तुम्ही प्रोव्हिजन करून दिलेले आहे, तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर ही फ्रंट ग्रिल आहे, याने तुमच्या गाडीला बोल्ड लुक दिसतो. हे बेजिंग आहे मारुती सुझुकीचं. त्याच्यानी गाडी एक तुमची एक लोगोमुळे एक उठावदार दिसते. अजून तुम्ही बघायला गेलात तर हे अप्पर फ्रंट स्पॉयलर आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही क्रोम फिनिश करू शकता. सेम तसंच दिलं इकडे पण. त्यानंतर ही लेफ्ट हँड साईड आहे. हे इकडे स्टोरेज दिलं आहे, ग्लोबॉक्स दिलं आहे. तुम्ही याच्यामध्ये काही तुमच्या वस्तू असतील, डॉक्युमेंट असतील, तुम्ही ठेवू शकता. छान बेज कलरचा ड्युल टोनचा सीट कवरचं इंटेरियर आहे.
Then आपण आता हे सुद्धा बॉडी साईड मोल्डिंग पट्टी एक्स्ट्रा ॲसेसरीजमध्ये येते, ह्याने गाडीचा लुक पण वाढतो आणि डोअरला प्रोटेक्शन पण मिळतं. ठीक आहे, आता आपण बॅक साईडला बघूया. हे सुद्धा याच्यामध्ये स्पॉइलर आहे, हा आपण ॲडिशनल ॲसेसरीजमध्ये फिटिंग केलेला आहे. त्याच्यानंतर बॅकला हे Wagner बेजिंग येतं, फिनिशिंग येतं, त्याच्याने पण गाडीचं एक लुक चांगला वाढतो. सेकंड थिंग आपण उघडून बघू तर हे CNGचं हे दिलेलं आहे, बाटला दिलेला आहे, जो 10 kgपर्यंत त्याची कॅपॅसिटी आहे या बाटल्याची. त्याच्यानंतर हे स्पेअर व्हील आहे, 14चा सेम स्पेअर व्हील दिलेलं आहे. तर हे तुम्ही जेव्हा कधी पण तुमची गाडी कुठे पंक्चर झाली का तर तुम्ही ते यूज करू शकता. ठीक आहे, then finish. आणि हे आहे रिव्हर्स पार्किंग सेन्सर, म्हणजे तुम्ही जर एखादा इम्पॅक्ट होणार असेल तर ते सेन्स होतं. ओके, हे पूर्ण तुम्हाला मी ओव्हरऑल वॅगनारचं तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, thank you.
सर, तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव Sachin Salunke, my car Pune private limited from Poynad.
अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती कळलीच असेल. आम्ही आता काय घेतलेली आहे, Wagner घेतलेली आहे ट्रेनिंग स्कूलसाठी. तर अशा प्रकारे ही ट्रेनिंग स्कूलसाठी आलेली आहे आमची Wagner.
How much I miss not knowing that we're all screwed
चला, आम्ही ट्रेनिंग आमची गाडी घेऊन चाललेलो आहोत WagonR.
when we play our roles and ignore the problems. I wish I knew how much I miss not knowing
आम्ही आता गेलेलो आहोत इथे WagonR.
that we're all screwed when we play our roles and ignore the problems. I wish I knew.